नगरपालिका निवडणुकीत आघाडीस निवडून येणार अजय गव्हाणे शहरातील नगरपालिका निवडणुकीत महाविकास आघाडी एकत्रितपणे निवडणुकीत उतरणार असून पूर्णा नगरपालिकेच्या निवडणुकीत आघाडीची सत्ता येणार असल्याची माहिती शरद पवार राष्ट्रवादीचे परभणी जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष अजय गव्हाणे यांनी पत्रकारांशी बोलताना दिले यावेळी माजी नगरसेवक मेहबूब कुरेशी सुनील जाधव बाबा नवाब आदर्श नाटकर रौप कुरेशी दादाराव पंडित मनोज उभाडे अमजद कॅप्टन मुजीब कुरेशी अहमद बागवान संदीप खरे पवन आगलावे अजिम नाजा गंगाधर यादव वसंत शिंदे मुखीत कुरेशी वैभव गायकवाड मोजाहिद कुरेशी सय्यद टिपू सिद्दीकी बागवान समीर बागवान सय्यद जुनेद आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते सर्वप्रथम कमी दिवस झाले मी पूर्ण जे छातीनगर परिजवार शेवटचा पूर्णा शहराजवळ झाला आहे त्याच्यामध्ये जितके नव्वद दहा तारखेला आम्ही परभणी राष्ट्रवादी कार्यालय भवनामध्ये जे काय मुलाखती ठेवल्या आहेत इच्छुक उमेदवारांची त्याच्यानंतर मी सांगू शकेल काय दुसरा आघाडीचा का धर्म आम्ही सगळे पाळणार आहेत सन्माननीय परभचे लाडके खासदार जाधव साहेब उद्या येणार आहेत परब्न आज आहे तिथं पण उद्धव साहेबांमुळे त्यांची भेट झाली नाही त्यांची सगळ्यांची भेट घेऊन आम्ही आमच्या पुढची दिशा ठरवणार आहे हा इच्छुरी भेटी झाले आहेत काही नाव सांगता येणार नाही मला त्यांच्या काही आठ पण आघाडी धर्मपाळ ठरल्यानंतर मला आमच्या सगळ्यांचं एकच नाही राष्ट्रवादी मी आघाडी कोणतं आहे तुम्ही राष्ट्रवादी कोणता येईल आघाडीचा आमचं एकच उमेदवार आहे जो कोणी राहील तो त्यांचा स्वतंत्र परमेण जिल्ह्यामध्ये पूर्ण नगरपालिकेच अशी आघाडीवर आहे जी निर्विवाद आज समजू शकत तुम्ही की इथला महापौर इथला नगराध्यक्ष आणि इथली कौन्सिल ही महाविकास आघाडीचीच राहील काय म्हणतात त्यांचं कार्य आपण जिथं बसलोय समजा नगरपालिका बिल्डिंग बघा पुतळे गेलेले रस्ते आहेत आणि सन्मानी बंडोर आमचं हो पूर्ण लाड द्यायचं त्यांनी इथं विशेष लक्ष दिलंच आहे काही लोकांना हो आव्हान हेच करणार की शहराचा विकास बघत असताना व्यक्तीचा सुद्धा विचार करायला पाहिजे एकता राहिली तर त्या घराला महत्व आहे त्या गावाला महत्व आहे म्हणून आपल्या गावाची एकता अखंड ठेवावी महाराष्ट्राचा जो एक सर्व घेऊन चालणार महाराष्ट्र आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा विचाराचा महाराष्ट्र आहे तो अखंड राहावा तो कधी तोटाव नाही याची काळजी घ्या आमची एकी हीच आमची ताकद आहे आमची आघाडी हीच आमची ताकद आहे त्यांचं काय चालू आहे आम्हाला काही गेंद नाही लोकांनी आम्हाला पहिले इथं नगराचं आमचं ठेवलं आहे आघाडीचा आणि पुढे तोच नाही धन्यवाद